दूरशेत गावातील नागरिकांनी अवजड वाहतुकीविरोधात जलसमाधी आंदोलनाचा निर्धार करत बाळगंगा नदीत उतरून तीव्र निषेध व्यक्त केला. सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास गावातील तरुण, महिला आणि सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते एकत्रितपणे दूरशेत फाट्यावर आले. प्रथम ठिय्या आंदोलन झाल्यानंतर भावनिक मार्गदर्शन, महिलांच्या संतप्त भावना आणि जोरदार घोषणाबाजीने परिसर दुमदुमून गेला. आंदोलनात सहभागी उदय गावंड यांनी महसूल विभाग आणि परिवहन खात्यावर गंभीर आरोप केले. या आरोपांचे निवासी तहसीलदार प्रसाद कालेकर यांनी त्वरित खंडन करून आपली बाजू स्पष्ट केली. तर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे सहाय्यक अधिकारी सूर्यवंशी यांनीही आरोप फेटाळले. जलसमाधीचा निर्णय घेतल्यावर नागरिक थेट बाळगंगा नदीपात्रात उतरले आणि आंदोलन तीव्र झाले. काही वेळातच उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे घटनास्थळी दाखल झाले. अर्धा तास चाललेल्या चर्चेनंतर मंगळवारी बावीस जुलै रोजी प्रांत कार्यालयात बैठक घेऊन समाधानकारक तोडगा काढण्याचे आश्वासन आंदोलकांना देण्यात आले. प्रांताधिकारी पवार यांनी स्पष्ट केले की जर आंदोलन खाण व्यावसायिकांविरोधात असेल तर संबंधितांकडे आवश्यक परवानग्या उपलब्ध आहेत. रस्ता भयमुक्त करायचा असल्यास वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी लागेल. मात्र हा रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग म्हणून अधिसूचित असल्यामुळे वाहतूक पूर्णतः थांबवण्याचा अधिकार ना महसूल विभागाच्या हातात आहे ना पोलिसांच्या. एकंदरीत प्रशासनाने बैठकीचा मार्ग सुचवत आंदोलन स्थगित करण्याचं आवाहन केले असून मंगळवारच्या बैठकीत अंतिम तोडगा स्पष्ट होणार असल्याचे चित्र आहे. मात्र अधिकारी वर्गाच्या निवेदनानुसार रस्त्यावरची वाहतूक पूर्णतः बंद करणे अशक्यच असल्याचे संकेत मिळत आहेत.
की काय याच्या मागचं कारण?
अ, नमस्कार. अ, पहिल्यांदा हा आपण लढा चालू केला होता की आमचा हा जो चारशे मीटरचा जो रस्ता आहे तो रस्ता अवजड वाहन वाहक मुक्त व्हावा यासाठीचा आपला हा प्रयत्न होता. पण ज्या वेळेला आम्हाला समजलं की इथं ही वाहतूक कशामुळं होते, तर इथले असलेले क्रशर प्लांट असतील, अवजड दगडांच्या ज्या खाणी आहेत, आणि मग आम्ही थोडी चौकशी केल्यानंतर मला आर टी आयच्या माध्यमातून माहिती मिळाली की ह्या दगडखाणी वगैरे ज्या क्रशर प्लांट आहेत या सगळ्या अवैधरित्या किंवा बेकायदेशीरपणे चालू आहेत. आणि मग आम्हाला समजलं की हे जर बंद झालं तर खऱ्या अर्थाने अवजड वाहन वाहतूक बंद होईल. मग आमची सुरुवातीची मागणी होती फक्त अवजड वाहनांची वाहतुकाची बंदी होती, मागणी होती. पण आता आमचं म्हणणं आहे की या खाणी सुद्धा बंद झाल्या पाहिजेत, तरच आम्हाला हा खऱ्या अर्थाने हा रस्ता भयमुक्त होणार आहे.
आपलं महसूल खात्याशी काय पत्र व्यवहार झालाय काय तसं?
हा, महसूल खात्यासोबत आम्ही मे महिन्यापासून आम्ही पत्रव्यवहार करतोय. त्यांनी आम्हाला त्यासोबत एक दोन मिटिंगला सुद्धा बोलवलं होतं, पण कुठल्याही प्रकारचं त्यांनी चर्चेमध्ये आम्हाला ठोस पुरावा दिलेला नाही आहे किंवा ठोस आमचे काही मागण्या त्यांनी मंजूर केलेल्या नाही आहेत. त्याच्यामुळं शेवटी आम्हाला नाईलाज असतो एकदा रास्ता रोको करावा लागला आणि पुन्हा एकदा स्वतः आमदार इथले जे लोकप्रतिनिधी आहेत रविशेठ पाटील यांनी सुद्धा आमची प्रांत कार्यालयामध्ये एक सभा लावली होती. त्यावेळेला ग्रामस्थ उपस्थित होते. आम्हाला असं वाटलं होतं की आम्हाला काहीतरी आता इथं न्याय मिळेल, पण तसं काही झालं नाही. आणि मग सुद्धा त्या वदलानंतर सुद्धा आम्हाला पुन्हा एकदा जलसमाधी घ्यावी लागते, कारण आमच्याकडे आता कुठलाही पर्याय नाही आहे.
महसूल खात्याने जो काही उत्तर आपल्याला दिला होता तो काय उत्तर दिला होता? तुम्ही आता म्हणालात की जे उत्खनन चालू आहे ते अवैधरित्या चालू आहे, मग महसूल खात्याने ह्याच्यावर काय उत्तर दिलं होतं तुम्हाला?
त्यांना आम्ही ज्यावेळेला असं सांगितलं की तर ते बोलतात की यांनी हे पूर्णपणे जे हे आहे ते पूर्णपणे सगळ्या परवानग्या घेऊन त्यांनी केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण माहितीच्या अधिकाराखाली आम्हाला तसं काही आढळलेलं नाही आहे, कारण आपल्याकडे तशी कागदपत्र आहेत आणि ती कागदपत्र आपण ती दाखवूही शकतो की बाबा कलेक्टर ऑफिसमधनं या संदर्भात कुठलीही परमिशन आलेली नाही आहे, तरी सुद्धा ह्या प्रकारे हे सगळं चालू आहे. तर म्हणून हा आमचा लढा आहे. त्याच्यासोबतच हा ज्यावेळेला पर्यायी रस्ता करण्याची ज्यावेळेला वेळ आली त्यावेळेला ह्या बालगंगा नदीमध्ये काही जे दूरशेत आणि बलवली खरोशी गाव आहे या बालगंगा नदीच्या तीरावर वसलेले आहेत, ही गावं ऑलरेडीच पूरग्रस्त आहेत आणि या नदीमध्ये एका रात्रीमध्ये पाचशे जे एस डब्ल्यूचे डंपर टाकण्याचा घाट घातला होता, तो या चार गावातल्या ग्रामस्थांनी उधळून लावला. म्हणजे आम्हाला गावकऱ्यांना बुडवण्याचा हा प्रशासनाचा इथल्या खान मालकांचा हा एक काय होता प्रयत्न होता, पण तो आम्ही करू दिला नाही. म्हणून आम्ही आता प्रतिकात्मक दृष्टीने बोला किंवा कशाही पद्धतीने बोला की आमचं म्हणणं आहे की तुम्ही बुडवताय ना तर आता आम्ही स्वतः बुडणार आहोत, त्यासाठी आम्ही जलसमाधी आंदोलन करत आहोत.
आज दूरशेत ग्रामस्थांचा आज आंदोलनाचा विषय होता. या संदर्भात प्रत्यक्ष सर्व निवेदनकर्ते होते, यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे, त्यांचा विषय समजून घेतलेला आहे आणि एकूण चार एक मागण्या आहेत. या मागण्याबद्दल विस्तृतपणे चर्चा करून याचा एक अंतिम निर्णय घेण्यासाठी आम्ही आमच्या कार्यालयामध्ये मंगळवारी बैठक लावलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये अंतिम निर्णय घेऊन पुढची कारवाई आपण सुरू करूया.
मग आता काय आपण आश्वासन काय दिलं?
आश्वासन जे रस्त्याच्या अनुषंगानं त्यांचा जो विषय आहे तर तो आपल्याला प्रायोरिटीने सोडवायचा आहे आणि तो विषय आम्ही मंगळवारच्या बैठकीमध्ये आढावा बैठक जी आहे त्या बैठकीमध्ये आम्ही सोडवू.
चार मागण्या कोणत्या आहेत?
चार मागण्या ज्या रॉयल्टीच्या अनुषंगानं पहिला जो मुद्दा होता त्या रितसर परवानग्या आहेत किंवा कसं, तर महसूल विभागामार्फत अजूनही मी परत निश्चितपणे सांगतो की सर्व रितसर परवानग्या देण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये कुठेही अनियमितता नाही. तरी परंतु त्यांचा जर काही आक्षेप असतील तर ते संबंधित सक्षम प्राधिकारी यांच्याकडे तो आक्षेप नोंदवू शकतील. त्यानंतर काही त्यांचा किल्ल्यांचा विषय होता, त्या संदर्भात पण त्यांचा जो अधिकार आहे त्यानुसार ते आक्षेप संबंधित प्राधिकरणाकडे नोंदवू शकतील. रस्त्याचा जो आत्ता बोललो तर तो रस्त्याचा विषय पण त्यामध्ये समावेश आहे, ज्याची आम्ही मंगळवारी बैठक घेणार आहोत, तर त्यामध्ये निश्चितपणे हा मार्ग सोडवू आपण.
रस्त्याचा काय विषय आहे नक्की?
रस्त्याचा विषय म्हणजे त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी त्रास होतो आणि त्यांना पर्यायी रस्ताची मागणी आहे, तर त्या संदर्भातला आपण या भागातले जे कसा पद्धतीने मार्ग काढू, निश्चितच मंगळवारी आपण त्यावर मार्ग काढू.
त्या संदर्भात पण मंगळवारी पूर्णतः आम्ही चर्चा घेऊ, कारण बैठक झाल्यावरच ह्याच्यामध्ये निश्चितपणे धोरण आपण निश्चित करूया.
प्रतिनिधी म्हणून मी ज्या काही क्वारीच्या परवानग्या असतील, उत्खननाच्या परवानग्या असतील, त्या आम्ही नियमाप्रमाणे देतो. त्याप्रमाणे वाहतूक होणं अपेक्षित आहे. जर काही प्रमाणात वाहतूक ओव्हरलोड झाली तर तिथे सुद्धा आर टी ओना आम्ही पत्र दिलेलं आहे, दंडात्मक कारवाई केली जाते. तर जे काही आम्ही नियमाच्या बाहेर आम्ही कुठल्याही परवानग्या देत नाही वगैरे, जे काही उत्खनन होते आणि जी वाहतूक होते ती नियमाप्रमाणे होते. तर हे जे आरोप आहेत ते चुकीचे आहेत. कृपया असे आरोप महसूल विभागावरती करू नये असे मी आपल्यामार्फत त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
Janoday विनायक पाटील, पेण.